नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर भाऊजींचा
तर मित्रांनो, आज मी 3 दिवसानंतर व्हिडिओ काढतोय. का काढते, का काढते? तर मी काढतोय हा, कारण की माझ्यातला किडा हा संपणार नाहीये. हे खरंय.
कधीच नाही, कधीच नाही.
का संपणार नाहीये? कारण की माझं डोकं ध्यानावर नाहीये.
नाहीये, ते भटकंती करते, भटकंती करते इकडं तिकडं.
का ध्यानावर नाहीये? हा, का ध्यानावर नाही?
आणि मला सगळ्यांना हे सांगायचं,
आणि वहिनीचं माझं सारखंच आहे.
हो, शांत बसा बर का.
हा,
वहिनीचं माझं सारखं.
ऐका ना, मला सगळ्यांना एक गोष्ट महत्वाची सांगायची आहे. मांजर किती
माझं
राखेत हागलं ना तरी राख उचलताना ते दिसतच
कारण की ते मांजर आहे. हे
नाही का? म्हणून व्यक्तीने चुका करताना ही गोष्ट लक्षात ठेवावी. आपण कितीही लपून लपून ठेवली ना आपली चूक, तरी ती एकदा ना एकदा तरी जगासमोर येणारच आहे. आणि त्या व्यक्तीने तर कायम लक्षात ठेवावं, ज्या व्यक्तीने 100 चुका करून पण ती चूक समोर आलेलीच आहे. किती पण लपवलं तरी ती चूक समोर आली.
वहिनीचं माझं सारखं आहे.
शांत बसा बर का भाऊजी, मी यांना फोन करेन बर का.
हा, खरं आहे काय?
वहिनीचं माझं नाही, सॉरी, हे साप चुकीचं आहे. भाऊजी लय वेगळ्या रस्त्यावर आहेत आणि मी लय वेगळ्या रस्त्यावर आहे.
हे साप म्हणजे काय बोलायचं तुम्हाला? भूमी सारखं आहे की नाही?
नाही, सारखं नाहीये.
हा, तर किती काही झालं तरी मित्रांनो, बहीण ही बहिणीचीच बाजू घेणार आहे.
इथं काय
नाही,
मी सत्याची बाजू घेते भेंडी.
ही ती गोष्ट खरं आहे. हा बघा,
मला काय म्हणायचंय, मांजर किती
तरी ते कळणार.
अजून एक म्हण, मांजर किती डोळे मिटून दूध पिलं तरी जगाला दिसणारच आहे का डोळे मिटून दूध पितीये,
आलं चुकलं,
हा
थोडी ना दुसरं कोणाला दिसणार.
तर असू द्या मित्रांनो, हे मांजरेचं आणि मांजरेचं
चुकलं हे. मांजराने किती डोळे दूध, डोळ्यांनी दूध नाही, डोळे
हा डोळ्यांनी दूध, हा नाही डोळ्यांनी, नाकानी, पायानी पेटी म्हणा ना, है ना
मांजराने किती डोळे मिटून दूध पिले ना तरी त्याला वरतून धपाटा पडतोच पडतो.
का?
मला एवढी एक गोष्ट कळते, चुका करताना माणसाने सांगावा मी चूक करतोय.
हा म्हणजे वहिनीचं माझ्या सारखं आहे.
म्हणजे तो माणूस चुत्या. शांत बसा.
तर या
आहे का नाही वहिनी?
नाही,
घरात हे संभाषण तुम्हाला कधीच कळणार नाही. सो या गोष्टीवर बोलून काहीच उपयोग नाही. फक्त लास्ट अँड फर्स्ट सांगायचे मला, मांजर किती राखेत हगलं तरी राख उचलताना दिसणारच आहे. तर चुका करताना लक्षात राहू द्या,
तर मित्रांनो, आता पुढच्या वेळेस मांजरीला मी ह्याच्यात बसवतो, खडीत बसवतो, म्हणजे काहीच दिसणार नाही. ओके.
म्हणजे खडीत दिसणारच आहे.
मग तो रस्ता करताना दिसणार.
हा का?
मग
तुम्ही खडीत बसवा, राखेत बसवा, मातीत बसवा, नाही तर मांजरीला घरात हगवा, पण ते दिसणारच आहे. म्हणून मी काय म्हणते, मांजरीला हगवूच नका ना तुम्ही.
पण ऋतुवाहिनीचं माझ्यासारखं आहे.
म्हणजे तू
शांत बसा बर का भाऊ.
हा खरं आहे की नाही ऋतुवाहिनी?
नाही, साप चुकीचं आहे हे.
म्हणजे एखादी गोष्ट काय केली नाही ना, ती करून पण नाही ना, म्हणजे कान फाड्या नाव पाडणार आहे.
आता बोलाय हे साप चुकीचं आहे. कानपाड्या नाव पडणार आहे माझी.
हा हवा.
मारा मारा मला, मारा. नाही, मारून टाका भाई, जगायचं नाही मला, बस संपलं, मला जगायचं नाही.
हा. अरे वा, भूमीला जगायचं नाही.
काय असतं ना, कोण
तर बघा मित्रांनो, भूमीला जगायचं नाही, काय करू मी आता सांगा. पाणी पाचतो तुला, पहिले पाणी पाचतो.
नाही जगायचं मला,
धर उभी, पाणी पे, थंड पाणी पे,
मला जगायचं नाही. जर कोणी चूक होऊन पुरावा सापडून जर कोणी म्हणत असेल का मी चूक केलीच नाही, तर असं मला काही नाही जगायचं.
थंड पाणी पे, थंड पाणी पे.
तुम्ही वता माझ्या डोक्यावर, वता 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 डोक्यावर वता.
नाही नाही, पण ऋतुवाहिनीचं काय म्हणणं आहे?
हो नाही, माझं तुमचं सारखं नाही.
हा. आता बघा, मी काय म्हणलो नाही, फक्त म्हणलं ऋतुवाहिनीचं काय म्हणणं आहे, तर ऋतुवाहिनी म्हणते, ओ नाही, माझं तुमच्या सारखं नाही, तुमच्या माझ्यातले फरक आहे.
मी सांगते, मी सांगते हा विषय काय झालेला आहे.
हायच आहे.
काय नाही झाला हा विषय.
नाही, मी सांगणार आहे. बस मी सांगणार आहे काय झालंय ना, का ऋतू वहिनीचं आणि यांचं सारखं असं हे का म्हणून राहिले, तर सेम चूक, एकच चूक, एक जी चूक असते, एक गोष्टीची चूक ती ना ह्यांनी पण केली.
नाही. अगं एक गोष्ट चुकाय, लिंबू मला मारला, लिंबू मला मारला, असं काय दाखवून राहिली? हा ना, बघा चुकच दाखवते वहिनी, बघा इकडे बघा काय असतं ना.
नाही, चूक अशी काय असं करत होते बरं का, ठीक आहे.
तर काय का तुझं?
सांग सांग, पुढं बोल भूमे, पुढं बोल.
एक जी चूक आहे ना ती सेम चूक, सेम चूक आहे हा, ती ह्यांनी केली आणि त्यांनी केली.
हा
हा झालं काय, ह्यांनी केली, त्यांना बेदम बोलणं बसलं, लय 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 बोलणं बसलं त्यांना एकदम नाही का त्या चुकीवरनं त्यांनी लय म्हणजे नाही का पश्चाताप केला त्या चुकीवरनं.
काय काय रिॲक्शन देऊ राहिले बघा.
एकदम अशी चूक आहे आई, अशी चूक आहे, ऐका ना.
आय थांब, आता झालं तर.
आणि ही
आणि माणूस स्टेटसला ठेवतो काय? मी कसं आहे, मी किती खरं ते माझ्या देवाला माहितीये.
नाही, हा ते मी सांगते ना एंडला, ती चूक यांनी ऐकली, same at a time same चूक यांनी पण केली. ठीक आहे, एकदा केली, चल मी सोडून दिलं, दुसऱ्यांदा केली, सोडून दिलं भेटू, तिसऱ्यांदा केली, सोडून दिली, मग
ओ शिवी शिवी दे बघा, पोरगी शिवी देऊ राहिली बघा. हा
म्हणजे सोडून दिली भरपूर वेळा मी चूक, तरी स्टेटसला पडतं मी किती खरं आहे हे मला देवाला माहिती, पुरावे सगळं जाऊ द्या, चूक केली तुम्ही, तरी मी किती खरं आहे माझ्या देवाला माहिती.
हा मित्रांनो खरं आहे, माझं देव माहिती, देव माझा
आणि या गोष्टीवरून
अहो, का बसा भाऊजी.
ऐकतो, देव देव माहितीये, देवाला माहितीये सगळं.
यांनी 40 वेळा चूक केली, 40 वेळा.
माझं काय खरं
आणि त्यांनी ती ताईंनी तीच चूक एकदा केली आणि म्हणून हे दोघं म्हणून राहिले, तुमचं आणि माझं सेमच आहे.
सारखं आहे.
नाही, नाही चुकीचे आहे. भूमी, तू असं खोटं नाही बोलू, खोटं कधीच बोलू नाही.
नाही,
वहिनी काय म्हणायचं तुम्हाला?
नाही, मला तुमचं तुमचं गोंधून घ्या.
वहिनी काय म्हणायचं तुम्हाला?
नाही, मला शांत बसा भाऊजी,
खरं बोला.
शांत बसा ना.
पण वहिनी माई काही चुकी नाही.
का बसा, तुम्ही लय चुकले.
हा वहिनी, पण माई काही चुकी नाही, तुम्हाला माहिती आहे ना.
आता ही चूक मला सांगायची, ही चूक पण क्लिअर केली पाहिजे भेंडी. एवढं सगळं क्लिअर केलं तर व्हिडिओ जर कोणी कट केला तर समजून जा व्हिडिओ कट झालेला आहे. व्हिडिओ जर कट केला कोणी तर समजून जा मी बेकार लेवल चूक आहे.
मी शब्द माझाच व्हिडिओ चालू करून मी माझ्या हाताने मारून घेतो. सरळ भाषेत शेट, काही चुकीचं नाही, पण माझ्या वहिनीच माझ्यासारखं आहे.
ओ, शांत बसा भाऊजी, मी रडन मग आता जर काय बोलले तर.
हा,
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
ए घाबरत.
म्हणजे बघा, याची दिवाळी आताशी सुरू झाली. तर मित्रांनो, आज मस्तपैकी हे फ्रीज साफ करून राहिले.
लय टाइम लावला ना.
तर फ्रीजमध्ये भरपूर असे भांडे मग असे खट करून ते भांडं आपटले गेलेलं आहे. हे सगळे भांडे आहे ना, ते खट करून आपटले गेलेले. तर आपटले गेल्यानंतर ऋतुवाहिनीचे काय बोलले असेल भूमीला, तुम्हाला विचारायचंय तर विचारूया आपण. हा ऋतुवाहिनी, काय म्हणले तुम्ही भूमीला?
मी सांगते, मी सांगते. त्या मला असं म्हटल्या का भूमी, आपल्याकडे पैसे आले ना, तुला मी असे 10 10 फ्रीज आणून देईन भांडे तोडायला, पण आता पैसे नाही आहेत, तोडू नको काही.
हा, कारण की एक सांगायचं झालं असं मित्रांनो की भूमीच्या हाताला थोडाफार गळू झालेला आहे. म्हणजे ही बॉटल उचलली का पडली, म्हणजे असं काही उचललं का असं लगेच गळू झालं.
तर चूक ही झालेली आहे यांच्याकडून.
म्हणजे भूमीच्या हाताला डायरेक्ट असा गळपाट रोग झालेला आहे. तर मित्रांनो, कुठे गेले का आता? मित्रांनो, सांगायची गोष्ट अशीच आहे, चुकीचं आहे भूमी.
तर हे बाहेर गेले होते.
हा हा आहे ना, एखाद्याला एवढं ब्लॅकमेल नाही करू, आहे ना ऋतुवाहिनी?
तर चुकी आहे.
चुकीचं आहे की नाही? शेंडी, ओ शेंडी, what is this problem?
हा. काहीच नाहीच आहे.
आपलं नाही सारखं वहिनी. ओके, ऋतुवाहिनीचं माझं सारखं आहे हे. आणि मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी आहे की एवढे भांडे बिंडे यांनी घासले, आज 8 वर्षानंतर फ्रीज साफ केले. फ्रीज आणून फक्त 3 महिने झाले.
हो, 8 वर्षांनी म्हणजे आमच्या लग्नाला तरी 8 वर्ष झाले का?
8 दिवस झाले. तेच ना, 8च दिवस झालेले.
नाही, तुमच्या लग्नाच्या अगोदरच्या फ्रीजची कंपनी ती. हा.
8 दिवसांपूर्वी फ्रीज साफ केला होता, पण त्याच्यानंतर हा एवढा सुंदर फ्रीज आहे ना की घाण बघू वाटत नाही, म्हणून आम्ही साफ करतो.
हा मित्रांनो, साफ करावंच लागणार, कारण की घाण बघितल्यानंतर मम्मी यांना सोडणार नाही. हा, ही गोष्ट खरं आहे.
आणि आज खरं सांगायचा मुद्दा हा आहे, फ्रीज का साफ करतोय आज, खरं खरं सांगते मी.
हा,
जरा वातावरण तापलेलं आहे, सगळं नीट ठेवलेलं पाहिजे.
<laughs> तर बघा, मस्त असं फ्रीज साफ केले. आमचं फ्रीज पूर्णपणे ते चड्डी पाण्याला सगळे निघून जातं. हा, इथं पण असं लय मोठं फ्रीज आहे बरं का, एकदम मस्त. आणि दुसरी गोष्ट सांगायला गेलं तर जवळपास हे, थांबा, कंपनीचं नाव लपवतो. कुठे कंपनीचं नाव? हा बघा, हे आहे जवळपास 450 लिटरचं फ्रीज आहे.
स्कॅन करू नका, पैसे भेटणार नाही.
हो, पैसे भेटणार नाही. हा. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणली की ऋतुवाहिनी आज एकदम जीव लावून फ्रीजला पुसत आहे, कारण की त्यांना माहिती आहे घाण दिसल्यानंतर ऋतुवाहिनीची खटिया खडी खाट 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 आहे का नाही? हा, तर तुला काय बोलायचं भूमी? साफ करून झालं, धुवून घेतलं तू सगळं?
मला म्हणायचंय मांजर किती.
गा आपलं झालं ते मांजर, त्याच्या आईला किती वेळा हागून राहील त्या मांजरला, संपलं ना.
बरं ठीक आहे, चूक ऐकायची आहे सगळ्यांना, तर मी चूक सांगते.
चल मित्रांनो,
नाही, जर सगळ्यांना चूक जर ऐकायची असेल तर या व्हिडिओला 100K views गेला तर आम्ही 100% व्ह्यूज सांगणार, चूक सांगणार, बरोबर ना? 100K views आणि 1 मिलियन व्ह्यूज, सॉरी चुकीचं आहे.
मित्रांनो, माय इज्जतीचा प्रश्न आहे, तुम्हाला काय करायचं ते करा.
भेंडी आज चुकीच्या नावावर कंटेंट झालं.
हा
नाही, तुम्ही सांगा मला, या व्हिडिओला जर 1 मिलियन व्ह्यूज गेला आणि 100K comment असलं ना, पुढचा व्हिडिओ 100% चुकीवर असणार आहे.
हे म्हणजे चूक.
तुम्ही विचार करा मग चूक काय असेल.
प्लीज मला चूक सांगायची आहे, तुम्हाला सगळ्यांना दुःख होणार आहे ती चूक ऐकून. प्लीज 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 व्ह्यूज जाऊ द्या तेवढे, बस.
नाही मित्रांनो, खोटं बोलायचं नाही.
म्हणजे व्ह्यूज जाऊ द्या त्याचे.
तर मी तुम्हाला माझ्या पद्धतीने सांगेन, थोड्या दिवस जाऊ द्या, कारण की नाही मी सांगेन, माय पब्लिक आहे, मी एकदम त्यांना असं समजून सांगेन.
नाही नाही, मी सांगणार आहे. तुम्ही कस काय सांगता तुम्ही? तुम्ही माणूस मांजर कधी हागलेलं दाखवायला जाती का?
मी सांगेन हा, काही नाही, तिला कळत नाही म्हणून तिने जात. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो मी.
हा हा हा,
चला बाय बाय, बाय कर, बाय कर.
बाय.